सर्वांना नमस्कार, जय भीम. महाराष्ट्रामध्ये एकामागून एक अत्यंत जात आणि धर्माच्या सत्ता संपत्तीमधून मस्तावलेल्या लोकांचे जे अन्याय अत्याचाराचे प्रकरणं घडत आहेत, त्यानं पूर्ण महाराष्ट्राचं मन अतिशय खिन्न झालं असताना, आपल्या सर्वांना लाज वाटत असताना, मागच्या महिन्यातल्या 26 फेब्रुवारीला महाशिवरात्र या दिवशी अशीच एक अतिशय माणुसकीला काळीमा फासणारी, आपल्या सगळ्यांना लाज आणि शरम वाटावी अशी एक अत्यंत भयंकर घटना ही जालना जिल्ह्यातील भोकरदन इथं अणवा या गावामध्ये घडलेली आहे. जी घटना नुकतीच सोशल मीडियाच्या माध्यमातून त्याचा मोठ्या प्रमाणामध्ये प्रचार आणि प्रसार होत आहे. या घटनेमध्ये आपण पाहिलं असेल की तालिबानला आणि आतंकवाद्यांना दिवस रात्र शिव्या घालणारे महाराष्ट्रातले हिंदुत्ववादी, सनातनी, ब्राह्मणवादी लोक, या लोकांचं या धनगर समाजातील कैलास बोराडे नावाच्या व्यक्तीला ज्या पद्धतीनं लोखंडाच्या अत्यंत तप्त जाळलेल्या लोखंडाचे जे चटके देण्यात आलेले आहेत, जे चटके फक्त त्याच्या पूर्ण अंगावर नाही तर त्याच्या गुदद्वारामध्ये, त्याच्या संडासच्या जागेवर सुद्धा अत्यंत भयानक हाल करून असे चटके देणारे मुजोर आणि जातीचा माज ज्यांना आहे, ज्या प्रतिष्ठा आणि जातीमध्ये हे अडकलेले आहेत, या लोकांना कोणती शिक्षा केली पाहिजे? सुदैवानं कैलास बोराडे यांचा या प्रकरणात मृत्यू झाला नाही, अन्यथा त्यांच्या पोटाला, त्यांच्या पूर्ण पायाला, त्यांच्या कमरेला, जिथं त्यांचं लिव्हर आहे त्या जाग्याला सुद्धा प्रचंड भयानक अशा गरम लोखंडाचे जे चटके देण्यात आलेले आहेत, जळजळीत लोखंडाचे, हे पाहिल्यानंतर सगळ्या महाराष्ट्रातल्या लोकांना त्याची चीड आली असेल, ज्यांनी कुणी हा व्हिडिओ पाहिला असेल. पण या प्रकरणामध्ये मी खास करून एक बाजू मांडण्यासाठी फेसबुक लाईव्हच्या माध्यमातून आपल्याला सांगू इच्छितो की या प्रकरणावर सर्वप्रथम आवाज उठवणारे, याच्यावर 2 दिवसापूर्वी एक प्रेस कॉन्फरन्स घेऊन हे सगळं प्रकरण उजेडामध्ये आणण्यासाठी सगळ्या लोकांच्या लक्षात आणून देण्याचं काम वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांनी केलं. त्याबद्दल बाळासाहेब आंबेडकरांचे आम्ही आभार मानतो, कारण आपण अशा प्रकरणाला, जी प्रकरणं लपवली जातात, दाबली जातात जातीच्या प्रतिष्ठेमुळे, कारण या प्रकरणातले जे आरोपी आहेत ते मराठा समाजाचे आहेत आणि या प्रकरणातला जो पीडित आहे तो धनगर समाजाचा व्यक्ती आहे. आणि त्या माणसाचा जेव्हा FIR मी वाचला कैलास बोराडेंचा, त्याच्यामध्ये स्पष्टपणे या सगळ्या बाबींचा उल्लेख आहे. याच्यातला आरोपी क्रमांक 1 हा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या गटाचा तिथला तालुक्याचा अध्यक्ष सांगितला जातो, नवनाथ दोंड नावाचा, आणि हा आरोपी मागच्या 27 फेब्रुवारीपासून फरार आहे.
याला अजून पकडलेलं नाही. हे सगळं घडवणारी जी जवळपास 6-7 माणसं आहेत त्यातली 2 की 3 माणसं आता पकडलेली आहेत, पण मुख्य आरोपी जसा वाल्मिक कराडला मास्टर माइंड मानलं जातं, या प्रकरणामधला एक मुख्य आरोपी हा नवनाथ दौंड आहे, जो पूर्णपणे फरार आहे. आज जवळपास 5 ते 6 दिवस झालं. अशी निष्क्रिय पोलीस, अत्यंत बकवास आणि बोगस काम हे 27 तारखेला FIR झाल्याच्या नंतर आम्ही पाहतोय की यांच्यावर BNSचे सेक्शन 109 क्लॉज 1, BNSचं सेक्शन 115 क्लॉज 2, BNSचं सेक्शन 351, 300 क्लॉज 1 क्लॉज 2 हे सगळे सेक्शन लावलेले आहेत. कैलास बोराडे हे आता जीवन मृत्यूशी झुंज देत हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहेत. हे प्रकरण प्रेस कॉन्फरन्स घेऊन 2 दिवसापूर्वी बाळासाहेब आंबेडकरांनी प्रकाश झोतात आणलं. बरं, धनगर समाजातलं हे एकच प्रकरण आहे का? नाही. यापूर्वी मागच्या महिन्यामध्ये लातूर जिल्ह्यातील टाकळी येथे धनगर समाजातला एक 18 वर्षाचा मुलगा माऊली सोट नावाचा, या मुलानं गावातील मराठा समाजातल्या मुलीसोबत प्रेम झालं. या प्रेम प्रकरणातून सैराट सारखीच या माऊली सोटची हत्या करण्यात आली. अशाच प्रकारची हत्या पुणे जिल्ह्यातील भोरवेल्ला या ठिकाणचा बौद्ध समाजातील तरुण विक्रम गायकवाड याचंही मराठा समाजातल्या मुलीसोबत लग्न झालं, त्याही प्रकरणामध्ये त्याचाही खून करण्यात आला. मी हे दोन प्रकरणं आपल्याला यासाठी सांगतो आहे की आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांनी माऊली सोट या धनगर समाजातील ऑनर किलिंग झालेल्या मुलाच्या, धनगर समाजाच्या मुलाच्या घरी भेट दिली आणि तेही प्रकरण त्यांनी प्रेस कॉन्फरन्स घेऊन मीडियाच्या माध्यमातून असेल, पक्षाच्या माध्यमातून मोठ्या ताकदीनं ते प्रकरण बाहेर काढलं आणि आज त्याच्यामध्ये न्याय मिळण्याची शक्यता उभी झालेली आहे. त्याच पद्धतीनं या प्रकरणामध्ये जालना जिल्ह्यातल्या आणवा या गावातल्या प्रकरणामध्ये वंचित बहुजन आघाडीनं आज एक भव्य मोर्चा जालना जिल्ह्यामध्ये काढला. कलेक्टर ऑफिसवर मोर्चा आज धडकला. या प्रकरणातल्या फरार आरोपींना कठोर शिक्षा झाली पाहिजे, कारण हा अटेम्प्ट टू मर्डर आहे आणि याच्यामध्ये गंभीर जखमा असल्यामुळे या प्रकरणातल्या आरोपींना जवळपास यांना 10 वर्षापेक्षा जास्त शिक्षा होऊ शकते, यांना जन्मठेप सुद्धा होऊ शकते. अशा प्रकारचं भयानक हे प्रकरण आहे. पण मी आपल्याला हे सांगतो की मला या सगळ्या प्रकरणामध्ये अंजली दमानिया ज्या RSSच्या मुशीमध्ये तयार झालेल्या आहेत, या अंजली दमानिया तुमची या सगळ्या प्रकरणातल्या भूमिका जेव्हा आम्ही पाहतो, जेव्हा आपण बीडच्या प्रकरणामध्ये आपण फार जोर लावून लढता त्याबद्दल महाराष्ट्रातल्या लोकांना आनंद झालेला असेल, सगळ्यांना त्याबद्दल आपला चांगलं वाटणार असणार आहे. पण या जालन्याच्या प्रकरणामध्ये मात्र अंजली दमानिया या काय म्हणतायत, काय ट्विट केले त्यांनी की तिथले जालन्याचे SP हे उत्कृष्ट काम करतायत. कोणतं उत्कृष्ट काम करतायत? अंजली दमानिया यांना याच्याबद्दल थोडी तरी शरम वाटते का? कोणतं चांगलं काम केलंय? 6 ते 7 दिवसापासून याच्यातला मेन मास्टर माइंड फरार आहे, आरोपी फरार आहे, मुख्य जो FIR मध्ये मुख्य गुन्हेगार आहे, आणि आपण म्हणताय जालन्यातले SP उत्कृष्ट काम करतायत.
अंजलीताई दमानिया या जातीय मानसिकतेनं ग्रस्त असल्यासारखं वागत आहेत का? यांचे वडील हे RSSच्या सोबत यांनी आयुष्यभर काम केलेलं आहे असं ते स्वतः सांगताय. तुम्ही त्या मुशीत तयार झालेले आहात. याच अंजलीताई सोमनाथ सूर्यवंशी ज्यांचा पोलिसांनी प्रचंड मारहाण करून खून केला या प्रकरणात बोलताना आपल्याला दिसतात का? बिलकुल नाही. आमचं एवढंच म्हणणं आहे अंजलीताई की जेव्हा तुम्ही संतोष देशमुख यांच्या हत्यारांना फाशी देण्यासाठी ज्या पद्धतीनं बाजू मांडता, भूमिका मांडता, अशी भूमिका मांडताना तुम्ही सोमनाथ सूर्यवंशीच्या प्रकरणात दिसत नाहीत, विक्रम गायकवाड यांच्या प्रकरणात दिसत नाहीत, तुम्ही या आमच्या कैलास बोराडेंच्या प्रकरणात दिसत नाहीत, जालन्याच्या एसपींना तुम्ही उत्कृष्ट असल्याचं प्रमाणपत्र देता. हे पूर्णपणे तुम्ही मराठा धार्जिनं भूमिका घेऊन काम करत असल्याचे जे जाणवत आहे हे अत्यंत खेदानं आणि अत्यंत वाईट पद्धतीनं जे काही भूमिका मांडल्या जात आहेत त्या पूर्णपणे चुकीच्या आहेत. मी यामध्ये आपल्याला स्पष्टपणे सांगू इच्छितो, खास करून धनगर समाजाला माझी विनंती आहे की माऊली सोट हा 18 वर्षाच्या मुलाचा खून झालेला आहे आणि आपल्या बोराडे, कैलास बोराडे यांच्यावर जो अमानुषपणे जे कुणालाही बघवलं नसणार आहे, याही प्रकरणामध्ये कुठल्याही नेत्यानं आवाज उचलला नव्हता. बाळासाहेब आंबेडकरांनी आवाज उचलल्यानंतर, प्रेस कॉन्फरन्स घेतल्यानंतर काल महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये अनेक लोकांनी त्याच्यावर भूमिका मांडल्या, उपमुख्यमंत्र्यांनी भूमिका मांडल्या, बरेच लोक आता त्याच्यावर बोलतायत. मी या निमित्ताने एवढंच सांगेल की अशा दुटप्पी लोकांपासून आम्ही सावध राहिलं पाहिजे. तुम्ही अन्यायाला, एका अन्यायाला तुम्ही फार आरडाओरडा करून भूमिका मांडणार आणि दुसऱ्या अन्यायामध्ये मात्र तुम्ही शांत बसणार. हीच गोष्ट सुरेश धसांनी केली होती. सोमनाथ सूर्यवंशीच्या मारेकऱ्यांना मोठ्या मनानं माफ करा. आणि हीच गोष्ट अंजली दमानिया, आम्हाला तुमच्याकडून ही अपेक्षा नव्हती, पण तुमचं जे वागणं आहे, जे बोलणं आहे, हे पूर्णपणे कुठंतरी जातीग्रस्त मानसिकतेचं लक्षण आम्हाला दिसत आहे. त्यामुळे या प्रकरणातले मुख्य आरोपी, आरोपी क्रमांक 1 हा जालन्यातल्या प्रकरणातला आरोपी क्रमांक 1 नवनाथ दोंड हा फरार आहे. त्याचा लहान भाऊ तो सोनू दोंड हा पकडला गेलेला आहे, पण मुख्य आरोपी फरार आहे. त्यामुळे मी या फेसबुक लाईव्हच्या माध्यमातून आपल्या सगळ्यांना विनंती करेल, धनगर बांधवांना विनंती करेल की काय ही अवस्था आहे. महादेवाच्या मंदिरामध्ये महाशिवरात्रीला जात असताना तू मंदिरात जायचं नाही, दर्शन तू घ्यायचं नाही, तुझी लायकी नाही असं बोलून त्याला मंदिराच्या बाहेर काढलं गेलं. अरे, ज्या अहिल्यादेवी होळकरांनी या पूर्ण भारतातल्या सगळ्या 12च्या 12 ज्योतिर्लिंगांचा उद्धार केला, ज्या अहिल्यादेवी होळकरांनी या भारतातल्या 8,500पेक्षा जास्त मंदिरांचा जीर्णोद्धार केला, मंदिरं बांधली, हे त्र्यंबकेश्वरचं शिवमंदिर कोणी बांधलं, त्याचा जीर्णोद्धार कोणी केला? काशी विश्वनाथच्या मंदिराचा जीर्णोद्धार कोणी केला? परळीच्या वैद्यनाथ मंदिराचा जीर्णोद्धार कोणी केला? या आमच्या धनगर समाजातल्याच नाही, पूर्ण भारताच्या राजमाता अहिल्यादेवी होळकर यांनी हजारो मंदिरांचा जीर्णोद्धार केला, मस्जिदींचा पण केला.
आणि आज त्याच अहिल्यादेवी होळकरांच्या वंशजांना शिवमंदिरामध्ये जात असताना मारहाण होते, जातीमुळे त्यांना मारहाण केली जाते. आणि आज 7 ते 8 दिवस झालं त्याचे मुख्य आरोपी मोकाट आहेत आणि मुख्य आरोपी मोकाट असताना अंजली दमानिया या जालन्याच्या पोलिसांना उत्कृष्ट असण्याचं जे प्रमाणपत्र देतात हे अत्यंत चुकीचं आहे, याचा मी निषेध करतो. आणि सोबतच आपल्या सगळ्यांना विनंती करेल की या अशा दुतोंडी दुटप्पी भूमिका असणाऱ्या लोकांपासून सावधान राहा. आणि या प्रकरणामध्ये वंचित बहुजन आघाडी, बाळासाहेब आंबेडकर हे कुठल्याही समाजाच्या, हा काही एका जातीचा मुद्दा नाहीये, जो जो बाळासाहेब आंबेडकरांच्या वंचित बहुजन आघाडीच्या लक्षामध्ये आणून दिलं जातं त्या प्रत्येक प्रकरणावर वंचित बहुजन आघाडी पूर्ण ताकदीनं महाराष्ट्रभर आवाज उठवत असते. या मी माध्यमातून आपल्याला विनंती करेल की हेही प्रकरण अतिशय गंभीर आहे, अत्यंत लाजीरवाण आहे. आपल्या ह्या सगळ्यांना पाहिल्यानंतर संताप येतो. जसं संतोष देशमुखांच्या मारेकऱ्यांचे फोटो आणि व्हिडिओ पाहिल्यानंतर आपल्या प्रत्येकाला संताप आला, हीच गोष्ट या प्रकरणामध्ये सुद्धा आहे. हीच गोष्ट खैरलांजीमध्ये होती, हीच गोष्ट नितीन आगेच्या खुनामध्ये होती, हीच गोष्ट आपल्या देशातले दलित, आदिवासी, मुसलमान यांचे जेव्हा ऑनर किलिंगच्या नावाखाली असतील, लव जिहादच्या नावाखाली असतील, असे भयानक खून केले जातात, तेव्हा मात्र जात आणि धर्म आडवा येऊ देऊ नका. माणूस म्हणून प्रत्येक घटनेकडे पाहिलं पाहिजे आणि माणूस म्हणूनच त्याच्यावर भाष्य केलं पाहिजे. ही जी प्रवृत्ती आहे की कुठली तरी मोठी जात, प्रतिष्ठित जात बघायची, हाय प्रोफाईल प्रकरण बघायचं आणि त्याच्यामध्ये भूमिका मांडायच्या आणि या मागासवर्गीय, वंचित, बहुजन, आदिवासी, मुसलमान, दलित यांच्या हत्याकांड, यांचे बलात्कार, यांचे निर्घृण खून, खैरलांजीचा खून तर माणसांचे तुकडे तुकडे, पाय कुठं तोडलाय, हात कुठं तोडलाय, ही किती भयानक प्रकरणं घडलेली आहेत. याच्याही पेक्षा भयानक निर्घृण हत्या घडलेल्या आहेत. या प्रकरणात ही माणसं बोलत नाहीत. ही जी सिव्हिल सोसायटीवाले आहेत, हे जे पांढरपेशे आहेत, अंजली दमानियासारखे जे पांढरपेशे असतात, हे सिलेक्टेड आणि काहीतरी महत्वाच्याच प्रकरणात बोलतात, अन्यथा त्यांचं पूर्ण आयुष्य विदेशी भ्रमणात गेलेलं आहे. 56 देशांच्या त्यांनी वाऱ्या केलेल्या आहेत, एका एका देशाच्या तीनदा तीनदा, चारदा चारदा, म्हणजे फॉरेन ट्रिप्स आणि फॉरेन टूर ही त्यांचा आवडता छंद आहे. वर्षाला 1.5 करोड 2 करोडच्या त्या टॅक्स भरतात. अशा प्रकारचे जे नवीन हाय प्रोफाईल पद्धतीचे काही लोक याच्यामध्ये सहभागी होतात, त्या लोकांच्या कुठल्याही दुटप्पी आणि जातीग्रस्त मानसिकतेतून ते काम करत असतील तर आम्ही त्याचा निषेध करू, एवढंच मी या निमित्तानं आपल्या सगळ्यांना सांगेल. आणि अशा प्रवृत्तीपासून आपण सावधान राहूया. आणि आज धनगर समाजातील जालन्यातल्या या अन्यायाच्या प्रकरणाला ज्यांनी मोर्चा काढला ते जालन्याचे आपले सर्व पदाधिकारी आणि सर्वांचं मी अभिनंदन करतो. लवकरच या प्रकरणातला सुद्धा जो मास्टर माइंड आहे त्याला जेलमध्ये डांबावं अशा प्रकारचं वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं जे आज निवेदन देण्यात आलेलं आहे ते पोलीस त्या निवेदनावर गांभीर्यानं दखल घेतील, एवढंच या निमित्तानं सांगतो. आणि आपण सर्वांनी हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि अशा दमानियासारख्या दुटप्पी जातीग्रस्त भूमिका मांडत असतील तर या भूमिकांची सुद्धा जनमानसांमध्ये आपण यांचे कारभार नका फाडले पाहिजे. आम्हाला समता, स्वातंत्र्य, बंधुत्व आणि न्यायाची मानसिकता असणारे, सर्व समाजासाठी सर्व प्रकारचे अन्यायग्रस्त लोकांना न्याय देणारे लोक असतील तर आम्ही या लोकांसोबत उभे आहोत, हे या निमित्तानं सांगणं गरजेचं आहे. जय भीम, जय संविधान.